जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी अमृतवाहिनी बँकेच्या नूतन शाखेचे उद्घाटन संपन्न. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी अमृतवाहिनी बँकेच्या नूतन शाखेचे उद्घाटन माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते मोठ्या थाटात संपन्न झाले. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माधवराव कानवडे, प्रभावतीताई घोगरे, दुर्गाताई तांबे, बाबा ओवळ, डॉक्टर राजेंद्र पिपाडा, जयश्रीताई थोरात यांच्यासह विविध मान्यवर व विविध संस्थेचे पदाधिकारी, अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सलीम शेख सह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
आप मी तुम्हाला हे सांगते की बँक ही अशी असते, शे सहकारातून शेतकऱ्यांच्या अडीअडचणीला, शेतकऱ्यांच्या कठीण परिस्थितीला मदत म्हणून बँकेची संकल्पना सहकारातून उभी राहिली. तर शेतकरी बँक ही शेतकऱ्यांसाठी साधन आहे आणि शेतकऱ्याच्या विका शेतकरी हा विकासाचं साध्य आहे. बँकेचा उपयोग हा शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांना मदतीसाठी झाला पाहिजे आणि आपणही नियमितपणे त्याची परतफेड केली पाहिजे. कर्जमाफीची कर्जमाफी मिळेल याच्यावर ते थकबाकी ठेवता कामा नये. बँक जर सुस्थितीत चालायची असेल, जयाताईंनी सांगितलं, तर आपलंही सहकार्य त्या त्याला झालं पाहिजे. तर आमच्याकडे पण उदार मनाने बँकेला जमिनी तारण ठेवून कर्ज दिलं जातं आणि नंतर त्याला वेठीस धरलं जातं. तशा प्र तशा पद्धतीने राजकारण बँकेत कुठलंही राजकारण न आणता शेतकऱ्यांच्या विकासासाठी तिचा उपयोग झाला पाहिजे. तसं बँकेत राजकारण येतं हे नगर बँकेने दाखवून दिलं. गणेश परिसराला ते चांगलं कळालेलं आहे का बँक काय करू शकते. तसं आज अमृत वाहिनी उद्योग समूह, अमृत म्हणजे मनुष्याला नवसंजीवनी देतं. इतिहासामध्ये पुरातनामध्ये अमृत या शब्दाचा अर्थ म्हणजे तुम्हाला एनर्जी, संजीवनी देतं. आणि संगमनेर भागामध्ये ही अमृत वाहिनी जो आहे ते तुम्हाला प्रत्येक गोष्टी, तुम्ही फार नशीबवान आहात. तुमचा साखर कारखाना असेल म्हणजे तिथेही, तुमचा इकडच्या भागातील दुग्ध व्यवसाय असेल, सहकारी बँका असतील, ह्या सर्व नियमात आणि चांगल्या पद्धतीने चालू आहे. तेव्हा संगमनेरी लोक खूप नशीबवान आहेत असं मी म्हणते. साहेब, आता आमच्याकडे राहत बँक पाहिजे बर का.
अशा पद्धतीने. आणि आता मला थोडं मी राजकीय ओहापोह करते. मी तुम्हाला सांगते, मी पण एक अगदी सामान्य आणि सामान्य गृहिणी, शेतकरी प्रतिनिधी. मी शेतकऱ्यांची आंदोलन कांद्याच्या संदर्भात, दुधाच्या संदर्भात केली. मला काही राजकारणात आपण बाहेर पडावं किंवा राजकारण करावं असं काही ठरलेलं नव्हतं. पण आमच्या परिसरात असलेला दहशतवाद, आमच्या परिसरात असलेली दडपशाही, विरोधकाला दिलेला दिला जाणारा त्रास आणि हम करे सो कायदा, आम्ही म्हणेल तेच, हे सगळं चित्र मी पाहिल्यानंतर असं ठरवलं की आपण कुठंतरी बाहेर पडलं पाहिजे आणि याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे. म्हणून म्हणून तुम्हाला वाटेल घोगरेताईचं भाषण म्हणजे घोगरेताई फार मोठ्या राजकारणी नाहीये. मी जे अनुभवलं ते मी फक्त तुमच्या तुम्हाला सांगते आणि तुम्ही ते खरंच आत्मसात करा, नुसतं ऐकून सोडून नका देऊ. मी जे बोलते ते अगदी कळकळीने बोलते. आणि साहेब, तुमच्या बाबतीत सांगायचं झालं, तुमच्या नावातच विजय आहे. तुम्ही आठ वेळा निवडून आलात, आता नऊ ह्या वेळेही तुम्ही निवडून याल आणि खरंच मुख्यमंत्री व्हाल. आणि तुमच्या नावात साहेब आहे, लोक तुम्हाला साहेब म्हणतात. साहेब हे कशा कशासाठी पूर्वी वापरलं जायचं? शिस्त, काटेकोर पालन, वाईट गोष्टींवर वचक ठेवणे, असं आपलं व्यक्तिमत्व आहे. संसदेतही चुकीच्या गोष्टी जेव्हा होतात तेव्हा आपण आज आवाज उठवता, विरोध करता. आपली एक काँग्रेसची एकनिष्ठता, सगळे गुन्हे विरोधकांना सापडावं लागतं, हे कुठं कात्रीत सापडतील, यांच्याबद्दल काय बोलावं, असं आपलं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळं आपल्याकडे सर्व संस्था, सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला सांगते, शेतकरी कधी सुजलाम सुफलाम होतो, तिथील संस्था चांगल्या पाहिजे, बँका, दुधाच्या, साखर कारखाना, त्यावेळेस ते सगळ्या गोष्टी असतात. आणि संगमनेर भागातील या खूप चांगल्या आहेत. तुम्ही साहेब आहात, आमच्याकडे देव आहे, आमच्याकडे देव आहे, पण त्याने आम्हाला देव आठवला. असं आहे, कुठल्याही मोठ्या मोठ्या पदावर असताना शेतकऱ्याच्या मालाला मोल नाही, कुठेही हमी भाव नाही. दूध उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था तुम्हाला माहिती आहे, आपण ठिकठिकाणी किती आंदोलन केली. म्हणजे दूध शेतकरी, दूध उत्पादक शेतकरी पहिल्यापासून जेवढा खर्च करतो, स्वकष्ट सोडून द्या, तर त्याच्या दुधाला पाण्याच्या बाटलीपेक्षा कमी भाव मिळतो. आज पशुखाद्याचे भाव किती वाढलेले, म्हणजे आमच्या देवानी शेतकऱ्याला आणि कष्टकऱ्याला देवच आठवायला लावला. तुमच्या साहेबांनी सगळं सुरळीत केलं. अशा पद्धतीचं हे गोष्ट आहे साहेब.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी बँकेचा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे नेते माननीय नामदार बाळासाहेब थोरात, संगमनेर आश्वी परिसरातून आलेले आहेत. सर्व पंचक्रोशीतनं इथे मोठा जनसमुदाय लोटलेला आहे. पण काही विशेष घडतंय इथे. आज इथे अमृतवाहिनी बँकेचा सुरुवात होत आहे. भाऊसाहेब थोरात दादांच्या नावाची ही बँक आहे. नुसती नावाची तर दादांचे तत्व पाळणारी बँक आहे. आज अनेक बँका आहेत आणि कशा पद्धतीचा सहकार चाललाय मी सांगण्याची गरज नाही मित्रांनो. आपण पाहिलं असेल की आज राज्यामध्ये, मी तर म्हणेन देशात सुद्धा संगमनेर हे खऱ्या अर्थाने सहकाराचं एक आदर्श मॉडेल आहे. माझ्या माहितीत तरी कुठे इतका चांगला सहकार देशामध्ये कुठे नाही. आणि त्याचा पाया आदरणीय भाऊसाहेब थोरातांनी घातला आणि त्याच्यावर कळस चढवण्याचं काम आमदार बाळासाहेब थोरातांनी केलं. शेवटी सहकार काय, एक पवित्र क्षेत्र आहे. आज सहकारामध्ये ज्या पद्धतीने अपवित्र गोष्टी घडतात, ज्या पद्धतीने लोकांना आपण बघतोय की पापच घडतात ना, की ही समाजाच्या संस्था आहेत ना, ही काय तुमची मालकी नाही. आणि तुम्ही इथे त्या ठिकाणी विश्वस्त म्हणून राहिले पाहिजे. तुम्ही तिथे लुटायला येता, दिवसा ढवळ्या तुम्ही त्याच्यावर दरोडे टाकता. आणि म्हणून अशा पद्धतीने आज सहकाराची त्या ठिकाणी लूट होत असतात. कारण शेवटी कुणाच आहे. मी पाहिलं की अनेक साखर कारखाने अडचणीत आणले, त्यांच्या लगेच लिलाव करून टाकले. अरे शेतकऱ्यांच्या श्रमातून आणि घामातून तयार झाले ते कारखाने, तिथे सरकारचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा आहे. आणि मग अशा सहकारी संस्था बघता बघता आपण बघतो की त्या ठिकाणी लयाला गेलेलं पाहतोय. ही सहकाराची वाईट अवस्था जर कुणामुळे झाली असेल मित्रांनो, तर ती केवळ नेतृत्वामुळे झाली, याला दुसरं कोणीही कारणीभूत नाही. आणि मग चांगलं नेतृत्व काय असतं, जर नेतृत्व चांगलं असेल तर काय होतं ते संगमनेरमध्ये पाहायला आपल्याला मिळतं. नेतृत्व चांगलं नसलं तर काय होतं हे आपल्याला त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतं, तुम्हाला जवळून पाहायला मिळतं. आणि मग मला आपल्याला या निमित्ताने सांगायचंय की आपण खरं म्हणजे आता जनतेने जागृत झालं पाहिजे. खरं लोकसभेच्या निवडणुका झाल्या, मला जनतेला धन्यवाद द्यायचे. निश्चितपणाने राहुल गांधींनी त्या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये खूप परिश्रम घेतले. अनेक प्रकारच्या अवहेलना, टीका, वाईट गोष्टी घडत असताना सुद्धा खंबीरपणाने उभे राहिले. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये इथे पवार साहेब, उद्धवराव ठाकरे आणि बाळासाहेब थोरात यांनी यांनी सुद्धा त्या ठिकाणी एकत्रितपणाने आले. परंतु हे सगळे प्रयत्न जेवढे महत्वाचे त्यापेक्षाही जास्त महत्वाचं म्हणजे इथली जनता आहे. शेवटी आपण लोकशाही स्वीकारलेली आहे. जोपर्यंत लोक, समाज याबद्दल चांगला दृष्टिकोन, किती गोष्टी घडल्या मित्रांनो, वाईट गोष्टी किती घडल्या, पैशांचा वापर झाला, अनेक प्रकारच्या त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने चुकीच्या गोष्टी केल्या, हे सगळं होत असताना सुद्धा तिथे अनेक ठिकाणी बळजबरीने लोकांना त्या ठिकाणी माघार घ्यायला लावल्या. म्हणजे किती संपूर्ण, मी तर म्हणतो की संपूर्ण देशाच्या निवडणुकीचा इतिहास आहे का परत कुणीतरी राजकीय विश्लेषण मांडला पाहिजे की कुठे कुठे कशा पद्धतीने त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने निवडणुका जिंकल्या गेल्या आणि ते सुद्धा आपण मांडलं तर खरं म्हणजे सध्या आलेलं जे सरकार आहे ते बहुमताचं हे बहुमत खरं नाही, हे खोटं बहुमत आहे. हे कुठेतरी चुकीच्या गोष्टी अवलंबून त्या ठिकाणी आले. मला सांगण्याचा मुद्दा आहे की इथे पिपाडा बोलले, इथे ताई बोलल्या की शेवटी तुम्हाला जागा व्हावं लागेल आणि तुम्हीच तुमचं स्वतःचं रक्षण करू शकता. आणि मग भारतात जे घडलं की तिथे अयोध्येमध्ये पराभव झाला हो तुमचा. तुम्ही हिंदुत्वाच्या नावाने जे काही बंडलबाजी करताय, लोकांना फसवतायत, लोकांच्या देशामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत, त्याला कुठल्या जनतेने तोंड दिलं, त्या जनतेने त्याला उत्तर दिलेलं आहे. तेव्हा आता खऱ्या अर्थाने हे जे काही बुरखे धारण केलेले पुढारी आहेत यांचे बुरखे काढण्याचं काम आपल्याला करावं लागणार, जनतेने करावं लागणार. वर्षानुवर्ष पिढ्यानुपिढ्या तुम्ही त्या ठिकाणी लोकांशी चुकीच्या पद्धतीने वागता, असं जर होत असेल तर मित्रांनो जनतेने शांत राहता कामा नये असं माझं मत आहे. आणि मग ती वेळ आता खऱ्या अर्थाने आलेली आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने आपण या ठिकाणी आता येणाऱ्या निवडणुका आहे, विधानसभा आहे, अत्यंत कुणी काही करू, किती आमिष देऊ, अरे किती निवडणुकी कशा पद्धतीने निवडणुका चालतात आम्ही पाहिल्या, म्हणजे हजार तिथे कोट्यावधी रुपये कुठून येतो हा पैसा, त्यांच्या घामाचा पैसा आहे का? कधी विचार केला का आपण? आता निवडणूक आली की तुम्हाला मोठ्या मोठ्या काहीतरी योजना आणून दाखवणार, तर पैसे येतात कुठून? हे तुमचे पैसे आहेत मित्रांनो, हे तुमच्या घामाचे पैसे आहेत, तुम्ही कर देता. असं वाटत असेल आपल्याला की अंबानी आणि अदानींच्या टॅक्स मधून देश चालतो, अत्यंत चुकीचं आहे मित्रांनो. जीएसटी आपण जो भरतो त्या जीएसटीचं उत्पन्न पहा किती आहे, दर वर्षाला दोन लाख, दर महिन्याला दोन लाख कोटीच्या आसपास आहे. हे पैसे तुम्ही देता. सामान्य मनुष्य तुम्ही साबण घ्यायला जाता, तुम्ही तेल घ्यायला जाता, मीठ घ्यायला जाता, त्या प्रत्येक वस्तूच्या वेळेस तुम्ही तिथे टॅक्स भरत असता. आणि मग सामान्य माणसाचा या खऱ्या अर्थाने पैशावर अधिकार. पण आपण आज बघतोय की या सामान्य मनुष्य पूर्णतः त्या ठिकाणी दुर्लक्षित केला जातो, तो बाजूला फेकला गेलेला आहे आणि मुठभर लोकांचं हित साधण्यासाठी खऱ्या अर्थाने सध्याचे राज्यकर्ते काम करतायत. आणि म्हणून या राज्यकर्त्यांना जे गेल्या काही वर्षामध्ये यांनी देशामध्ये थैमान घातलं त्यांना निश्चितपणाने धडा शिकवण्यासाठी आपण लोकसभेला काम केलेलं आहे, परंतु ते थोडं अपूर्ण काम झालेलं आहे. विधानसभेला आपण ते पूर्ण काम करायचंय आणि या लोकांना पूर्णतः घरचा रस्ता दाखवायचा.
अमृतवाहिनी बँकेचा आजचा हा कार्यक्रम होतो आहे, एक सुंदर कार्यक्रम असं वर्णन त्याचं करावं लागेल. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. आश्वी बुद्रुक येथे या बँकेची शाखा झाली पाहिजे म्हणून विजय हिंगेंचा आग्रह सातत्यानं अनेक काळाकरता होता, परंतु शाखा मिळणे ही सोपी गोष्ट नसते. अनेक अडचणी असतात, रिझर्व्ह बँकेच्या अडचणी असतात, त्या सगळ्या पार करून आश्वी बुद्रुक येथे शाखा ही सुरू करण्यात आलेली आहे. आज तिचं रितसर पद्धतीनं उद्घाटन आपण करतो आहोत आणि मला निश्चितपणे खात्री आहे की एक अत्यंत चांगली शाखा म्हणून पुढच्या काळामध्ये तिचं नाव हे राहणार आहे.
अमृतवाहिनी बँकेचं कामकाज हे चाललेलं आहे. सुधाकरराव जोशी हे खरं आहे की युनियन बँकेमध्ये ते होते, मोठे अधिकारी होते. बँक चालवणं ही काही सोपी गोष्ट नाही, खूप अडचणीतून बँक चालवावी लागते. कर्ज मागणारा येत असतो दहा वेळा, तर शंभर वेळा पुन्हा परत फेडी करतात, त्याच्याकडे जावं लागत असतं. ही वस्तुस्थिती आहे. आणि याच्यातून शेवटी कार्यकर्ते, राजकारण हे सगळं असतं, त्याच्यातून बँक व्यवस्थित चालवणं ही तर खूपच कठीण गोष्ट असते. म्हणूनच एक अधिकारी की ज्यांना रिझर्व्ह बँकेचे नियम आणि कानून माहिती आहे, वेळ प्रसंगी मत मागायचे नसल्यावर नाही म्हणू शकतात, असं म्हणून आम्ही शोधून काढलेलं आहे. खरं तर तुम्हाला सांगायचं म्हणजे कारण नाही म्हणता आलं पाहिजे, नाही तर मारामारी करून आला बुथ, दुसऱ्या दिवशी म्हणला द्या पाच लाखाचं कर्ज, काय खाऊन नाही म्हणता येईल, पण त्यांनाही म्हणतात, त्यांना काही मत मागायचे नाही. आणि म्हणून अशा पद्धतीचे ही बँक आहे. खूप पाचशे कोटीपेक्षा जास्त डिपॉझिट आहे. अत्यंत काळजीपूर्वक व्यवस्थित पद्धतीनं ही वाटचाल त्या बँकेची चालू आहे. मी आपल्याला आणखी एक सांगेल की राहता बँक झाली पाहिजे, राहतेला सुद्धा शाखा. हे दोघांनी इथे राजेंद्र पिपाडा यांनी बी प्रभावतीताईंनी सांगितलं का तिकडं राहत्याला शाखा, लवकरच आपण राहत्याच्या शाखेचं सुद्धा उद्घाटन करू. हे या निमित्तानं इथे मी आपल्या सगळ्यांना सांगतोय. आणि आज बँकेला त्यांच्या सर्व संचालक मंडळाला सुद्धा चेअरमन, व्हाईस चेअरमन, अधिकारी वर्ग, संचालक मंडळ यांना शुभेच्छा देतो की ही बँक आणखी चांगल्या पद्धतीने चालू. खरं आजचा कार्यक्रम बराच राजकारणावर गेला. मी आपल्याला एवढंच सांगेल की या भागाचं प्रतिनिधित्व पंच्याऐंशी नंतर दोन हजार नऊ पर्यंत मी पंचवीस वर्ष इथे आमदार म्हणून राहिलेलो आहे. पंचवीस वर्ष, पंचवीस वर्ष म्हणजे कमी नाही. आज पोरगं जन्माला आलं तर ते लग्नाला येतं पंचवीस वर्ष. पंचवीस वर्षाचं प्रतिनिधित्व मी केलं. या सगळ्या लोकांनी खूप सहकार्य केलं. प्रचंड दबाव, दहशत सगळं असताना ज्यावेळेस मताची वेळ यायची त्यावेळेस भक्कम मतं आपल्याला द्यायचे. असे आश्वी बुद्रुकचं हे सगळे गाव आपल्याला आहे. खूप चांगल्या पद्धतीने मतदान करायचे, अडचण काही नसायची. राजकारण खूप होतं, होते विरोधक नव्हते असं नाहीये, परंतु राजकारणाचे विरोधक असले तरी आपण त्यांची सुद्धा कामं केली. त्यांना का मतं मला द्यायचे सगळे, जरी विरोधक होता तर गरज लागली तर मी त्याच्या पाट्यांच्या पाठीशी राहायचो. उमरी बाळापूरचं हायस्कूल मी मंजूर करून आणलेलं आहे, तुम्हाला सांगतो. शिपलापूरचं हायस्कूल मी मंजूर करून आणलं. विरोधी वेगळे ताब्यात असले गाव, सगळी कमिटी वेगळी, पण म्हटलं पोरं परत शिकणार, मुलं परत शिकणार, आपली मुलं शिकणार आहेत. असल कमिटी वेगळी, असल संस्था वेगळी, संस्था सुद्धा वेगळी, पण आणायचं मी मंजूर करून आणलं.
अनेक पाणी पुरवठा योजना आता सुद्धा मी इथल्या या मंजूर करून आणल्या. मागच्या अडीच वर्षाच्या काळात जी संधी मिळाली त्यामध्ये इकडच्या योजना मी मंजूर करून आणल्या. कारण काय, ज्यांनी पंचवीस वर्ष आपल्याला मतदान केलं, प्रेम दिलं, अशा लोकांना आपण मतदान बाजूला परतफेड केलीच पाहिजे या भावनेनं मंजूर केल्या. असं आहे की मला मतदान करायचे विरोधक असले तरी का करायचे, याला कारण असं कधी एक एक कारण एक गोष्ट सांगायची अशी या परिसरामध्ये की तुम्ही विरोधक होते म्हणून तुमचं असं जिरवायचा प्रयत्न केला, असं एक एक उदाहरण सांगायचं, एक उदाहरण सांगायचं फक्त, जास्त मागत नाही मी, एक उदाहरण मागतोय तुमच्याकडे. तर कोणाला जेलमध्ये घालायचा प्रयत्न केला, खोट्या केसेस तुमच्यावर दाखल केल्या, तुम्हाला कुठेतरी नडवनडवी केली, प्रपंचामध्ये तुमचे हात घालून कसं विस्कटल याचा प्रयत्न केला, असं एकही उदाहरण दाखवता यायचं नाही म्हणून लोक मला मत द्यायची, हे तुम्हाला सांगतो. राजकारण करण्याची पद्धत असते, एक प्रेमानं सुद्धा राजकारण होऊ शकतं, विकासाचं राजकारण होऊ शकतं, चांगलं सकारात्मक दृष्टीनं पाहिल्यानंतर सुद्धा राजकारण होऊ शकतं, हे आम्ही सिद्ध केलेलं आहे. एक हे सांगेल, कुणी जर म्हणत असेल दहशतीने आम्ही राजकारण करू, जिरवाजिरवीनं राजकारण करू, तर ते राजकारण फार काळ चालत नाही. खोट्या केसेस हे आता हिंगेने इथं आता सांगितलं, त्याला अँटिसिपेटरी बेल आला होता, पेट्या आणून टाकल्या, पेट्या आणून टाकल्या, त्या पेट्या म्हणे यांनी आणल्या, ते सगळं खोटं उघडं पडलं अख्खं. परंतु पळापळी का झाली, गेलं अँटिसिपेटरी बेल घ्यावं आणि केलं अँटिसिपेटरी बेल. पण गावानं आश्वी गाव बुद्रुकला माहिती होतं शंभर टक्के सगळ्यांना का ही केस खोटी आहे, आणि म्हणून इथले सुद्धा जे विरोधक असतील ते म्हटले की नाही हे चाललं, हे चुकीचं चाललं असं म्हणणारे आश्वीचे लोक आहेत. हे वैशिष्ट्य इथलं. किती वाईट वागायचं याला पद्धत असते काहीतरी. राजकारण करता तुम्ही जीवनाशी खेळता, प्रपंचाशी खेळता, त्याचं वाईट करायचा प्रयत्न करता, तेव्हा लोक एकच दिवस पाहतात मतदानाचा, लक्षात ठेवा तुम्ही. इथं आपल्याला खूप गोष्टी आहेत, अजून काळ खूप आहे, त्यामुळे फार काय बोलायचं कारण नाही. आपलं एकत्रित राहावं लागेल. चांगला दोन महिन्यापूर्वी पिंपरी निर्मळच्या माजी उपसरपंच घोरपडे ताईंना त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल करण्यात तुरुंगात टाकलं. ज्यावेळेस अॅट्रॉसिटी झाली त्यावेळेस ती डिलिव्हरीसाठी माहेरी होती. आता हे पहा, आता हे काय काय चाललंय, कसं चाललंय, काय कळत नाही, अशा सगळ्या गोष्टी आहेत. परंतु लक्षात ठेवा, आपण शेवटी जनता जागृत असते, योग्य निर्णय ते घेते, योग्य पद्धतीनं चांगल्याला मी मी म्हणणाऱ्याला अहंकार होता, गर्व झाला होता, अहंकार होता सत्तेचा, त्यांना सुद्धा जागेवर आणण्याचं काम या जनतेनं केलेलं आपल्या सगळ्यांना लोकसभेमध्ये दिसलेलं आहे.
आणि त्यामुळं हा अहंकार उतरवण्याची जबाबदारी शेवटी जनता योग्य पद्धतीने करत असते. मला खात्री आहे की या जनतेनं खरं तुमचा आभार मला कायम कायम मानले पाहिजे. कारण शेवटी कसं आहे, एक आमदारकी सोडली तर कारखाना तुमचाच आहे, साखर कारखाना, दूध संघ तुमचाच आहे, शेतकी संघ तुमचाच आहे, बाजार समिती तुमची आहे, पंचायत समिती तुमची आहे, बँक अमृतवाहिनी बँक तुमची आहे, जिल्हा बँकेला प्रति तुमचाच असतो, अठ्ठावीस गावाचाच असतो. त्यामुळे शेवटी संगमनेरची जे नाळ आहे, संगमनेरचं जे ते तर आहेच आहे, परंतु आपण जे संगमनेरमध्ये चांगलं करण्याचा प्रयत्न करतो ते राहत्यात आणि शिर्डी मतदारसंघातही करणार आहे. कारण माझी जबाबदारी आहे, इकडचा मतदार आहे मी या मतदारसंघाचा, माझी जबाबदारी ती मला पार पाडली पाहिजे. ते ते सुद्धा व्यवस्थित पद्धतीनं आपण केल्याशिवाय राहणार नाही. ही काळजी आपण सगळेजण चांगल्या पद्धतीनं घेऊया. आजचा हा सुंदर कार्यक्रम झाला याबद्दल अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे संचालक आणि त्यांचे सगळं अधिकारी वर्ग आणि सगळ्यांचं खूप अभिनंदन या निमित्तानं करतो. तुम्हाला आणि या या आश्वीकरांना या सुंदर कार्यक्रमाकरता आणि पुढच्या काळाकरता सुद्धा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.